बघा, महाराष्ट्र राज्याचे पूर्व मंत्री बसवराज पाटील मुरुमकर त्यांच्या वाढदिवसानिमित्त शरण पाटील फाउंडेशनतर्फे जे शिबिर फार मोठं शिबिर लावलेले आहे आणि शिबिराला आज आणि उद्या दोन दिवसात कमीत कमी दहा हजारचे वर लाभार्थी लाभ घेतील. ह्या मो- एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला माझा उपस्थिती स्वतःला मी सौभाग्यशाली मानतो आणि मला खूप आनंद वाटतो की असा समाजकार्य आणि जनता जनार्दनाची सेवा करणारे ह्या फाउंडेशन माध्यमातून शरण पाटील चांगलं काम करू लागले आणि त्यांना सहकार करणाऱ्या बरेच आमच्यासारखं मित्रमंडळी पण खूप सहकार्य केलेलं आहे, हे मला वाटतं आज.
सर.
बघा, हे आजचं नाही आहे, ह्या व्हायला गरज नाही आहे. दोन्ही राज्याच्या जनता आपल्या आपल्या राज्यामध्ये सुखशांती राहण्याकरता मी विनंती करतो. हे विषय मिटून सनी जवळपास आता चाळीस पन्नास वर्ष वर्ष झालं आणि ह्या वि- जे ह्या विषयामध्ये काही सत्य नाही आहे. मी दोन्ही राज्यांचा जनताला, कर्नाटक जनता तर कधीही ह्या विषयाला उचलेलाच नाहीत, तर केव्हा केव्हा महाराष्ट्रामध्ये राजकारण करून ह्या विषय जनतामध्ये एक भावनात्मक विषय काढतात. मी ते नेतागणला मी हात जोडून विनंती करतो की हे भावनात्मक विषय तुम्ही राजकारणाला वापरून घेऊ नका, जनताला सोडा आणि दोन्ही राज्याचा जनता सुख और समृद्धीचा विचार करा आणि दोन्ही जन राज्याचा जनता सुख त्यांना पाहिजे, एवढंच मी म्हणतो.
अ, माजी मंत्री बसवराज पाटील जे आहेत त्यांना अ, विधान परिषदेवर अ, घेण्याच्या चर्चा ऐकायला मिळतात. तुम्ही अशी काही शिफारस वगैरे करताय का की बसवराज पाटील यांना विधान परिषदेवर घेणं गरजेचं आहे?
बघा, बसवराज पाटील साहेब एक वरिष्ठ नेते आहेत. काँग्रेस पर पार्टीमध्ये बरंच चाळीस पंचावन्न वर्ष वर्षाचं त्यांचं सेवा त्या पार्टीमध्ये करून त्यांचं नेतृत्व बघूनच भारतीय जनता पार्टी त्यांना पक्षामध्ये प्रवेश केलेले आहेत. आणि मला वाटतो आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी त्यांना सूक्त स्थानमान ज्या वेळेस द्यायचे आहे निश्चितपणाने देतील आणि त्यांना पण मी समर्थन देतो.
विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण आपापल्या कक्षामध्ये तपासणीसाठी जायचं आहे.